राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाचं औचित्य साधून महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून प्रत्येक मंडळामध्ये आज रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. खऱ्या अर्थाने समाजाला प्रेरणा देणारं असं हे कार्य आहे. आमच्या राज्याचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी एक अनोख्या पद्धतीचा सन्माननीय मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस साजरा करण्याचा संकल्प केला आणि सगळ्या पक्षाला आदेश दिला, प्रत्येक मंडळामध्ये 100 बाटल्या रक्तदान करून, रक्त जमा करून ते पिढीला देण्यात यावं, जेणेकरून रक्ताचा तुटवडा महाराष्ट्रामध्ये पडणार नाही. अशा प्रकारचा संकल्प भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांनी केला आणि आज कार्यकर्ते या ठिकाणी सगळे रक्तदान शिबिरामध्ये सहभागी झालेले आहेत. मी भिवंडी शहर जिल्हाध्यक्ष रवी सावंत आणि दक्षिण मंडळामध्ये असलेले नगरसेवक दोन्ही सुमित आणि के के कड्यालक आणि अध्यक्ष कोंडा यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी या रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि ते निश्चितपणाने 100पेक्षा जास्त बाटल्या ह्या जमा होतील आणि त्या समाजामध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बळ असलेल्या लोकांच्या त्यासाठी आजारपणामध्ये त्यांना उपयोगाला येतील, याच्यासाठी त्या पिढीला देण्यात येतील. अशा प्रकारचे उपक्रम राबवून खऱ्या अर्थाने 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा जो भारतीय जनता पक्षाचा संकल्प आहे, ब्रीदवाक्य आहे, त्याप्रमाणे भारतीय जनता पार्टी काम करत आहे. याच्या कार्यक्रमामधून दिसते निश्चितपणाने आजचं हे महारक्तदान शिबिर आहे. महाराष्ट्रामध्ये जिथे तुम्ही जाल तिथे हे रक्तदान शिबिर तुम्हाला बघायला मिळते. आता आमच्या भिवंडी शहरामध्ये सात मंडळ आहेत, पण नऊ ठिकाणी रक्तदान शिबिर आहे. हे निश्चितपणाने भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचं एक पाऊल पुढे टाकून काम करण्याची जी वृत्ती आहे, ही समाजाच्या हिताची निश्चितपणाने पहल याच्यामधून आपल्याला बघायला मिळते. म्हणून मी सगळ्या मंडळाच्या अध्यक्षांना, जिल्हा अध्यक्षांना यांना धन्यवाद.